फौजदारी केसमध्ये आरोपीला त्यांचे साक्षीदार यांचे जबाब द्यायचे असतील तर काय करावे लागते आणि कधी द्यावे लागतात? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. कोणत्याही दखलपात्र होण्याचे चार्जशीट दाखल झाल्यानंतर गुन्हा कबूल ना कबूल असे आरोपीला विचारले जाते. आरोपीने गुन्हा कबूल नाही असे सांगितल्यानंतर केसची सुनावणी सुरू होते. सरकार पक्ष त्यांच्या सर्व साक्षीदारांचे जबाब घेतात. त्यानंतर आरोपीचा जबाब होतो. आरोपीला जबाबमध्ये यामध्ये सरकार पक्षाचे झालेले साक्षीदार यांनी साक्षीमध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्या आरोपीच्या विरुद्धच्या आहेत, त्याबद्दल खुलासा विचारला जातो. आरोपीला त्या प्रश्नाचे उत्तर खरे आहे खोटे आहे माहीत आहे, माहीत नाही, सांगता येत नाही असे सुद्धा त्यांना योग्य वाटेल ते देता येते. सर्वात शेवटी माननीय न्यायालय आरोपीला तुम्हाला स्वतःची साक्ष द्यायची आहे का असे विचारतात. द्यायचे असेल तर होय म्हणून सांगावे लागते आणि आरोपीला स्वतःची साक्ष देता येत नसते. तसेच तुम्हाला काही पुरावे द्यायचे आहे का असे विचारले जाते. त्यावेळी आरोपी होय असे म्हणून पुरावा देऊ शकतो. तसेच तुम्हाला कोणते साक्षीदार तपासायचे आहेत का असे माननीय न्यायालय आरोपीला विचारते. त्यावेळी आरोपी होय असे म्हणू शकतो. आणि जेव्हा आरोपीला स्वतःचा पुरावा द्यायचा असतो किंवा साक्षीदार यांचा जबाब स्वतःतर्फे द्यावायचा असतो, त्यावेळी आरोपीचा जबाब हा ज्याला स्टेटमेंट असे म्हटले जाते. झाल्यानंतर आरोपी स्वतः साक्षीदारांना हजर करून त्यांचा जबाब देऊ शकतो किंवा माननीय न्यायालयामध्ये साक्षीदारांना समन्स काढण्यासाठी अर्ज सुद्धा देऊ शकतो. आरोपी अर्ज दिल्यानंतर आरोपीच्या अर्जाप्रमाणे साक्षीदारास साक्षीसाठी बोलवतो येते आणि साक्षीदारामार्फत कागदपत्र घेऊन येण्यास सांगून ती माननीय न्यायालयामध्ये दाखल करता येतात. जेव्हा आरोपीतर्फे साक्षीदार न्यायालयामध्ये बोलवतात त्यावेळी आरोपीचे वकील हे त्या साक्षीदारांचा सर तपास घेतात. म्हणजेच आरोपीतर्फे ज्या गोष्टी पुराव्या म्हणून माननीय न्यायालयासमोर आणावयाच्या आहेत त्या गोष्टी आणल्या जातात. त्या साक्षीदारांचा उलट तपास घेण्याचा सरकार पक्षाला अधिकार असतो. उलट तपासामध्ये सरकार पक्ष साक्षीदाराची साक्ष कशी खोटी आहे हे रेकॉर्डर आणण्याचा प्रयत्न करतात. अनेक वेळा पक्षकार आरोपी असल्यानंतर त्यांचा वकिलांना आरोपीतर्फे साक्षीदार जबाब घेऊया असे म्हणतात, परंतु आरोपी विरुद्ध दाखल करण्यात आलेली केस ही फिर्यादीने दाखल केलेली असते. सरकार पक्षाचा पुरावा घेऊन त्यांची केस सिद्ध करण्याची असते. जर सरकार पक्षाच्या पुराव्यामध्ये त्रुटी असतील, केस संशयास्पद असेल तर त्याचा फायदा आरोपीला दिला जातो व आरोपी निर्दोष मुक्तता केली जाते. केस सिद्ध करण्याची बर्डन म्हणजे जबाबदारी सरकार पक्षाची असल्यामुळे आरोपी यांनी आवश्यकता असेल तरच अतिशय स्ट्रॉंग आणि सबळ पुरावा आरोपीकडे असेल, साक्षीदार फुटणार नाहीत अशी खात्री असेल आणि सरकार पक्षातर्फे आरोपी विरुद्ध भक्कम पुरावा असेल तरच तो पुरावा खोटा आहे सिद्ध करण्यासाठी अपवादात्मक परिस्थितीमध्ये आरोपीतर्फे साक्षीदार द्यावेत. कारण आरोपीतर्फे साक्षीदार यांची जबाब घेतले जातात व त्या साक्षीदारांचे उलट तपासामध्ये आरोपीच्या विरुद्ध कबुली दिली तर त्याचे नुकसान आरोपीला होते व आरोपीला शिक्षा देखील होऊ शकते. त्यामुळे आरोपीने साक्षीदार देताना, पुरावा देताना विचार केला पाहिजे. व अशाच प्रकारचे आमच्या वेगवेगळ्या कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी व कायदेविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब तुम्ही केलंच असेल अथवा अद्याप जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल Instagram व Facebook पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.